Vasai तालुक्यात भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी ह्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये व्हॉट्सअपवरील मातृभूमी ह्या ग्रुपवर नेते मंडळींना काही बोलल्याचे ऐकून बहुजन विकास आघाडीचे श्री स्वप्निल नर यांनी भारतीय जनता पार्टीचे श्री प्रतीक चौधरी यांना वसई येथील सागरशेत पेट्रोल पंपासमोर ह्याबाबत जाब विचारला असता आपसात वाद वाढला आणि स्वप्निल नर यांनी प्रतीक चौधरी यांच्या कानशिलात मारून त्यांना माफी मागण्यास भाग पाडले असता त्यांनी झालेल्या प्रकाराबाबत माफी मागितली. परंतु झालेला प्रकार जसा जसा माध्यमामार्फत व्हायरल होऊ लागला तसे तसे दोन्ही पार्टीचे कार्यकर्ते वसई पोलीस ठाण्यात जमू लागले. नंतर संध्याकाळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते व स्वप्निल नर यांनी आपल्या नेत्याबाबत अर्वाच्य भाषेत बोलल्याचे सांगत वसई पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवल्याचे स्वतः स्वप्निल नर यांनी सांगितले. परंतु भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते श्री प्रतीक चौधरी यांना झालेल्या मारहाणीमुळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते चांगले संतापल्याचे दिसत होते. रात्री उशिरा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री महेंद्र पाटील, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस श्री अभय कक्कड आणि भारतीय जनता पार्टीचे वसई शहर अध्यक्ष नंदकुमार महाजन आणि भारतीय युवा मोर्चाचे पदाधिकारी सदरवेळी वसई पोलीस ठाण्यात हजर राहून झालेल्या प्रकाराबाबत श्री स्वप्निल नर व इतर ह्यांच्यावर F I R नोंदवून सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याबाबत वसई पोलीस ठाण्याचे पी I Shri Andhale साहेब यांना सांगितले. सदर प्रकाराबाबत श्री प्रतीक चौधरी काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता प्रतीक आहेत, ह्याच्यावरती आज हल्ला झाला, त्याबद्दल ते सविस्तर सांगतील. साहेब, तुम्ही काय सांगाल?
अ, एक मातृभूमी ग्रुप आहे, त्याच्यावरती सर्व पक्षीय राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतात आणि त्याच्यावरती आपले चर्चा वगैरे घडत असतात. जो इथला स्थानिक पक्ष आहे बहुजन विकास आघाडी, त्यांची भूमिका नेहमी अशी राहिली की जो सत्ताधारी आहे त्याच्या ते वळचणीला जातात. तर आपण जी तुलना करतो किंवा आपण म्हणी वापरतो त्या म्हणी म्हणजे कोणाला आपण अर्वाच्य भाषा नसते आणि जर अर्वा अर्वाच्य भाषा असेल तर ते त्यांच्या स्थानिक आमदार आहेत, म्हणजे क्षितिज ठाकूर असतील किंवा नितीन ठाकूर असतील, त्यांनी माझ्याबद्दल कंप्लेंट केली असती ना.
त्यांनी कुठेही कंप्लेंट नाही केली. आमची जी चर्चा रंगते ती प्रत्येक वेळेला ते टार्गेट कोणाला करतात तर सरकारने करावं. प्रत्येक वेळेला गृहमंत्र्यांकडे बोट करणार, गृहमंत्र्यांबद्दल वाईट साईड बोलणार, मोदीजींबद्दल वाईट साईड बोलणार. कारण मी विचारतो की वसईच्या ज्या समस्या आहेत, वसईचे जे प्रश्न आहेत, अनधिकृत बांधकाम एवढे फोफावले आहेत, झेडझेड फंडचे विषय आहेत, हे जे आम्ही तिथे मांडले त्याच्यामुळे काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आणि कटकारस्थान करून स्वप्नील नर ह्या गुंडांनी, ह्या गुंड प्रवृत्तीच्या माणसांनी, ज्याच्यात अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यांनी सात ते आठ मुस्लिम माणसांना जमवलं आणि मुस्लिम जे गुन्हे आहेत ते पण सगळे ड्रग्स माफिया आणि सगळे दोन नंबर धंदे करणारे आहेत, लोकांच्या जमिनींवरती अतिक्रमण करणं, असे धंदे करणाऱ्या लोकांना जमवून दहा ते बारा मुसलमान लोकांना जमवून माझ्यावरती अटॅक केला. पण ती परिस्थिती आपण हँडल केली आणि त्यामुळे जो पुढचा अनर्थ आहे म्हणजे मर्डर वगैरे ते सगळं आपण रोखलं.
तुम्हाला जेव्हा तुमच्यावरती हल्ला केला तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत कोण होते का तुम्ही एकटेच होते?
नाही, मी एकटाच होतो. पूर्णपणे त्यांनी फॉलो करून गाडी पुढे आणली, नंतर थांबवायला लावली, म्हणजे ओव्हरटेक करून थांबवायला लावली आणि येऊन सरळ मी बाईकवर बसलोय आणि लगेच येऊन मारहाण करायला सुरुवात केली.
मग तुम्ही काय केलं मारल्यावरती?
त्यांना रोखलं, त्याला सांगितलं की जर आमची जर आम्ही चुकत असतील, जर माझी भूमिका चुकीची असेल, माझं एखादं स्टेटमेंट चुकीचं असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जा, कोर्टात जा. न्याय न्यायव्यवस्था आहे या देशामध्ये, न्यायव्यवस्था आहे. हा महाराष्ट्र म्हणजे पश्चिम बंगाल नव्हे, हे बहुजन विकास आघाडीने लक्षात घ्यावं.
तुम्ही आता पोलीस स्टेशनला काही केस केलेली आहे का?
हो, F I R आपण केलेली आहे. त्या एफ I आरमध्ये ही अनेक कलमं लावलेली आहेत.
तुम्ही F I R किती लोकांवरती केलेलं आहे?
जे जमलेले तेवढे सगळे, कारण हा कट आहे ना, एका एका माणसाला मारायला तुम्ही पूर्णपणे रेकी करता आणि त्याच्या मागोमाग त्याला जाऊन अडवता.
आता तुमची काय मागणी आहे?
की हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या त्यांच्याबद्दल बहुजन विकास आघाडीचे नेते जर खरंच या कटामध्ये सामील नसतील तर त्या अशा गुंडांवरती त्यांनी कारवाई करावी आणि त्या गुंडांकडनं माफीनामा लिहून घ्यावा. कारण नेत्यांनी ह्यांच्या नेत्याची स्पष्ट भूमिका हवी या बाबतीत, कारण अशा प्रकारे मारहाण करणार का? ही एकोणीसशे नव्वदची वसई आहे का? ही दोन हजार चोवीसची वसई आहे.
सदर बाबतीत भारतीय जनता पार्टीचे इतर पदाधिकारी काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. आज वसईमध्ये बीजेपी कार्यकर्ते प्रतीक ह्याच्यावरती हल्ला झालेला आहे आणि त्यासाठी वस पालघर जिल्हा अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. आता ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आमचे भारतीय जनता पार्टीचे या वसई शहर मंडळाचे प्रवक्ते प्रतीक चौधरी यांच्यावर जो भॅड हल्ला झालेला आहे त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करतं. परंतु आपल्या माध्यमातून मग मी सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी हल्ला केला आहे त्यांना एक गोष्ट आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी ही पूर्वीची भारतीय जनता पार्टी राहिलेली नाही आहे, ही आता अरेला कार्य करणारी आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी जर अशा प्रकारे आमच्या कार्यकर्त्याला मारहाण करणार असतील आणि अजाणतपणे म्हणजे त्याला एका साईडला पकडून त्यांनी मारहाण केलेली आहे, मी आपल्या माध्यम माध्यमातून सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पण काही बांगड्या भरलेल्या नाही आहेत. ते पण उद्या जर आम्हाला न्याय मिळाला नाही, संबंधित जो आरोपी आहे, संबंधित जो कार्यकर्ता आहे, जर त्याला ताबडतोब अटक होऊन त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीने कारवाई करू.
तुम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये F I R नोंदवलेला आहे, तर तुमची आता काय मागणी आहे?
F I R झाल्यानंतर ताबडतोब अटक होणं अपेक्षित आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की आमच्या चार पाच टीम त्यांच्या मागे गेलेल्या आहेत आणि त्यांना ताबडतोब अटक करतील असं त्यांचं म्हणणं आहे.
आपल्यासोबत नंदू महाजन देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील आपण ऐकूया.
वसई शहर मंडळाचे आमचे सोशल मीडियाचे प्रवक्ते प्रतीक चौधरी हे नेहमीच सोशल मीडियावर आपल्या पक्षाची भूमिका मांडत असतात प्रामाणिकपणे, आणि त्यांची भूमिका थोडी जहाल असते पण ती आक्रमक असते आणि या पक्षाच्या वतीने बोलतात. आलतू फालतू लोक पण आमच्या मोदींच्यावर आणि देवेंद्रजीवर काय ना काय कमेंट्स करतात, पण आम्ही असं कुठल्या प्रकारचा आताताईपणा करत नाही आहेत. आज जो हल्ला एका सुपारीबाज गुंडाने केलेला आहे आणि ह्याच्या मागचे सूत्रधार वेगळे आहेत, जे झेडफंड वसूल करतात वसई शहरामध्ये अनधिकृत आणि बांधकामाचे, ते ह्याच्या मागचे सूत्रधार आहेत. पोलिसांनी ते पण खणून काढावे आणि ज्या ग्रुपवर स्वप्नील नर नसताना त्यांच्यामध्ये झालेली चर्चा आहे ही त्याच्यापर्यंत कोणी पोहोचवली, जे दो ते दोन त्या ग्रुपमधले आरोपी आहेत ते मेन सूत्रधार आहेत, त्यांना अटक करून आणि जे माफिया आहेत, जे इकडले लँड माफिया आहेत त्यांना पण कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, जे नेहमी झेडफंड वसूल करतात. त्यामुळे आम्ही पण जे हातामध्ये बांगड्या भरेल नाही आहेत. स्वप्नील नरला सांग तू ये बाहेर, तुला आम्ही पण बघतो, तुला पहिला आतमध्ये राहा ना, मग तू येऊ बाहेर, तू तुझ्या दगडा कशा सोडायचं आम्ही पण बघतो, मग आमच्याकडे आम्ही पण हातामध्ये काय बांगड्या नाही भरल्या.
हा, अभय साहेब तुम्ही बोला.
आमच्या प्रतीक चौधरीवर जे हल्ला करणारा स्वप्नील नरला त्याला सांगू इच्छितो, तू समोर ये, तुला दाखवतो कसं मारहाण करतो आम्ही. ही जुना भाजपा नाही, नवीन आहे. मी रडणारे कार्यकर्ता नाही, लढणारे कार्यकर्ता आहे. त्याला सोडणार नाही. पोलिसांनी त्यांना सोडलं असेल तरी आम्ही पकडून त्याला मारणार आहे.
तर आता आपण बघितलं बीजेपीच्या कार्यकर्त्यांना जेव्हा एका कार्यकर्त्यावरती हल्ला होतो आणि आज त्यांनी स्वतः बोलून दाखवलेलं आहे की आमच्या कार्यकर्त्यावरती जो भ्याड हल्ला केला आहे ह्याचा आम्ही शांतपणे स्वीकार करणार नाही, तर आम्ही जशास तसं उत्तर द्यायला तयार आहोत. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.